सहकार नगरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मूक आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणारा कंत्राटदार जयदीप आपटेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करीत आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता अकोल्यातील सहकार नगरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी हातावर काळी पट्टी बांधून या घटनेचा निषेध केलाय. आपटे फरार असून त्याचे घरचे सुद्धा का समोर येत नाही असा सवाल मिटकरींनी उपस्थित केलाय. तर यावेळी त्यांनी कंत्राटदाराला पाठीशी घालत असलेल्या कोणत्याही पक्षाची हयगय न करता अटक करावी अशी मागणी अमोल मिटकरी यांनी केली.
सर्व राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज मूक मोर्चासारखं हे आंदोलन होते, मूक आंदोलन. आणि रीतसर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन महाराष्ट्र सरकारला विनंती करतो आहोत की ज्या कंत्राटदाराला कसलाही अनुभव नव्हता त्याला कंत्राट का दिलं गेलं? दिलं असेल आणि तो आरोपी सिद्ध झाला, त्याच्यावर FIR झाली तर तो फरार का आहे? त्याच्या घरचा कुठलाही माणूस का उपलब्ध होऊ शकत नाही? त्याला तात्काळ तुम्ही पकडावं, त्याच्यावर कठोर कारवाई करावी. त्याला पाठीशी घालणारा कुठलाही राजकीय पक्ष असेल, कुठलाही राजकीय पुढारी असेल, त्याची हयगय करू नये. कारण छत्रपती शिवाजी महाराज ही जगाची अस्मिता आहेत आणि पक्षाच्या पलीकडं महाराज आहेत. त्याच्यामुळे आज हे आंदोलन आम्ही रीतसर करतो आहोत पक्षाच्या आदेशानुसार. आणि आमच्या पक्षाची जी भूमिका आहे, जी अजितदादा वारंवार त्यांच्या भाषणामध्ये जनसन्मान यात्रेत पण मांडतायत, शिवशाहू फुले आंबेडकर हीच आमची भूमिका आहे. त्यामुळे अशा अस्मितेला जर कोणी धक्का लावायचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा आशयाचं निवेदन जिल्हाध्यक्ष कृष्णराव अंधारे आणि आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अकोला जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे रीतसर देत आहोत.